नमस्कार मित्रांनो, तुमचं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमचे पण मुलं शाळेत जात असतील, तुमचे पण मुलं पहिली ते सातवी किंवा आठवी ते दहावीपर्यंत असतील तर तुमच्या मुलांना पण या ठिकाणी अडीच हजार ते पाच हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, ते पण तुमच्या डायरेक्ट बँक खात्यावरती. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, ते म्हणजे हा फॉर्म भरून द्यायचा आहे, दुसरं काही नाही. ते फॉर्म पण तुम्हाला देणार आहे आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे, त्याला कोणकोणती कागदपत्रे जोडायची ही संपूर्ण डिटेल तुम्हाला सांगणार आहे. अगदी पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटवरती जे आहे ते पैसे जमा होतील. तुमचे मुले पण पहिली ते सातवी आणि आठवी ते दहावी जात असतील तर पहिली ते सातवीमध्ये भेटतील अडीच हजार आणि आठवी ते दहावीसाठी भेटतील पाच हजार रुपये. पण त्यासाठी एकच काम करायचं आहे, हा जो फॉर्म आहे हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे आणि ऑफिसला द्यायचा आहे. तिथून तुम्हाला डायरेक्ट पंधरा ते वीस दिवसात तुमचे जे आहेत पैसे तुमच्या अकाउंटवरती ट्रान्सफर होते, तुमच्या बँकमध्ये जे आहे ते ट्रान्सफर होतील. संपूर्ण तुम्हाला बँक डिटेल बरोबर द्यायची आहे आणि जे काय तुमची बँक आहे त्याचा I F C code आहे, जे काय तुमचे खातं क्रमांक आहे ते तुमचं संपूर्ण द्यायचं आहे आणि त्या खात्यावर तुमच्या बँकेमध्ये त्या अगदी पंधरा ते वीस दिवसात जे आहे ते पैसे जमा होणार आहेत. पण संपूर्ण डिटेल पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येईल आणि तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या डायरेक्ट बँक खात्यावरती जमा होतील. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का इथून पुढे पण असेच नवीन नवीन विषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओ डायरेक्ट सुरू करूयात. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला जे आहे ते आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुमची जर नोंदणी असेल तर या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तर त्याची नोंदणी करायची कशी करायची ती जर माहीत नसेल तर या ठिकाणी आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकतात. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला हा फॉ-, फॉर्म भरण्यासाठी पहिल्यांदा जे आहे ते तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर नूतनीकरण दिनांक आणि आवक दिनांक हे संपूर्ण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रजिस्टर नंबर, रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच तुमचा नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तुमचा नोंदणी क्रमांक तुमचं तुम तुम्ही नोंदणी केली असेल बांधकाम कामगार विभागामध्ये तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक दिला जातो, तो नोंदणी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर जे आहे ते तुम्ही अर्जदाराची वैयक्तिक माहिती खाली टाकू शकता. आता अर्जदाराच्या वैयक्तिक माहितीसाठी माहितीमध्ये काय काय आहे पहा, त्यामध्ये जे आहे ते पहिलं नाव, मधले नाव आणि आडनाव, तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी तीन ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जे आहे ते अर्जदाराचे जे आहे ते मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर म्हणजेच लिंग पुरुष आहे का महिला आहे ते निवडायचं आहे आणि त्यानंतर अर्जदाराचं लग्न झालं आहे का म्हणजेच विवाहित आहेत का अविवाहित आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर जे काय अर्जदार आहेत त्यांचं या ठिकाणी जन्मदिनांक आणि त्यांचं जे आहे ते या ठिकाणी तुम्ही वय टाकू शकतात. हे संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात जे अर्जदार आहेत त्यांच्या बँकेचा तपशील. मित्रांनो, बँकेच्या तपशीलामध्ये तुम्हाला बरोबर माहिती भरायची आहे, न चुकता बरोबर तुम्हाला बँकेचा तपशील अगोदर टाकणं गरजेचं आहे. तुम्हाला बँकेच्या तपशीलमध्ये तुमचं पहिल्यांदा जे आहे ते अकाउंट नंबर म्हणजे तुमचा I F C code, I F C code तुमच्या बँकच्या पासबुकावरती भेटून जाईल. I F C code जो आहे तो तुमच्या प बँक पासबुक आहे त्या ठिकाणी भेटतो. त्या ठिकाणी तुम्ही चेक करून तुम्ही आय जो आहे I F C code जसे तसा टाका न चुकता, तर तुम्हाला हे लाभ भेटणार आहे. त्यानंतर बँकेचे नाव, त्यानंतर बँक जे आहे ती बँकेची शाखा, त्यानंतर जे आहे ते बँकेचा पत्ता आणि नंतर तुमचा जो आहे तो अकाउंट नंबर तुम्हाला बरोबर न चुकता टाकायचा आहे. हे संपूर्ण डिटेल भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात तुमची मुलगी किंवा मुलं मुलगा त्यांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या मुलाचे किंवा मुलीचे आधार कार्ड क्रमांक, त्यांचं वय, त्यानंतर जे आहे ते ती कितवीमध्ये शिकत आहात, त्यानंतर शाळेचं नाव आणि शाळेचा पत्ता, त्यानंतर शिक्षण मंडळ आणि उत्तीर्ण झाल्याचं वर्ष, हे संपूर्ण तुम्हाला ही माहिती जी आहे ते तुमच्या मुलाची भरायची आहे. ती मुलाची माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली जे आहे ते कागदपत्र कोणकोणते जोडायचे ती महत्त्वाची माहिती पहा. त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्के उपस्थित प्रमाणपत्र, मागील वर्षात प्रगती अहवाल, त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, त्यानंतर लागू सदरचे आधार कार्ड, त्यानंतर हमीपत्र आणि रेशन कार्ड असे तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र लागतात. आता हे संपूर्ण कागदपत्र तुम्हाला मी सांगितलेले आहेत. हे कागदपत्र संपूर्ण ह्या फाईलला जोडायचे आहेत, म्हणजे ह्या फॉर्मला जोडायचे आहेत. तर सर्वात मो मोठा प्रश्न म्हणजे हा फॉर्म तुम्हाला कुठं भेटेल? तर हा मित्रांनो फॉर्म तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करून झेरॉक्स करून तुम्ही संपूर्ण भरून घेऊ शकतात. आणि मी सांगितलेले संपूर्ण जे कागदपत्र ह्याला जोडून एक फाईल तयार करून तुम्ही डायरेक्ट महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाला हे ऑफिसला देऊ शकतात. ते दिल्यानंतर तुमचे जर संपूर्ण कागदपत्र बरोबर आढळले त्यांना, त्यात न चुकता संपूर्ण बरोबर कागदपत्र आढळली तर तुमचा त्या ठिकाणी अर्ज मंजूर झाला असं तुम्हाला मेसेज येईल. आणि तिथून पुढं दहा ते पंधरा दिवसात तुमच्या अकाउंटवरती तुमच्या बँकेमध्ये हे जे आहे ते पैसे जमा केले जातील. मित्रांनो, पैसे किती जमा केले जातील तर तुमचा मुलगा किंवा मुलगी पहिली ते सातवीमध्ये शिकत असेल तर तुम्हाला अडीच हजार रुपये भेटतील आणि तुमचा मुलगा किंवा मुलगी आठवी ते दहावीमध्ये शिकत असतील तर त्यांना जे आहे ते पाच हजार रुपये भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच माहि माहिती समजली असेल की बांधकाम कामगारात नोंदणी केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना कोणकोणते लाभ भेटतात आणि किती रुपयाचा लाभ भेटतो आणि त्याचा फॉर्म कसा भरायचा आहे याची तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल. तर मित्रांनो, तुम्हाला थोडी पण ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.